काही काही वहिनी खूप हुशार. मी तळ्यात मळ्यात म्हणलं की वहिनी कशा करतात, मग इधर चली उधर चली अय्या म्हणून डायरेक्ट खाली. आलं लक्षात? त्याच्या पुढं काही काही वहिनी लई हुशार. काही काही वहिनी एवढ्या हुशार, मी तळ्यात मळ्यात म्हणत असतो, समोर बघतात आणि धिंगाणा सुरू करतात. टाटाडम टांगच्या, टाटाडम टांगच्या. एक टांगडा इधर दुसरा उधर, दोरी किधर. म्हणजे अशा पण वहिनी करतात. म्हणून दोन्ही पाय जोडून उडी आली पाहिजे. ओके. आणि कसं खेळायचं कळलं? आता तुम्ही कसे आउट होणार? पहिला नियम आहे चुकीची उडी. पहिला नियम आहे चुकीची उडी. मी तळ्यात म्हटलं, तुम्ही मळ्यात असलात की आउट. मी जे बोलेल त्याच्या दुसऱ्या बाजूला तुम्ही असलात की आउट. पहिला नियम सोपा आहे. दुसरा नियम आहे उशिरा उडी, लेट जंप. हॅलो भाभी जी, मैं आपको सांग रहा हूं. हाँ, पहला है गलत जंप, ओके. हाँ, बाद में लेट, मतलब सब भाभी आगे गई, हाँ, और आप बंदर जैसे पीछे से आ गई तो आउट. ओके. म्हणजे दुसरा नियम कसा आहे? उशिरा उडी. सगळ्या वहिनी पुढे गेल्या आणि लाडाची वहिनी हळूच पाठीमागून बेडकासारखी आली, आउट. तिसरा नियम सगळ्यात अवघड आहे. तिसरा नियम सगळ्यात अवघड आहे. मी बोलल्याबरोबर तुमची बॉडी, साडी हल्ली, वाकली, चुकून पडायला लागली तर आउट. पण पडायला लागली तरी एकटीच पडा.
होम मिनिस्टर.
होम मिनिस्टरचा विजय असो.
Home minister. Thank you.
माननीय श्री माजी नगरसेवक सभापती माननीय श्री निलेश दादांच्या आयोजित खेळ पैठणीचा आमच्या सुशांत भाऊजी होममिनिस्टर कार्यक्रम केला, त्याबद्दल आम्हाला खूप म्हणजे खूप अभिमान पण वाटला आणि खूप छान वाटलं आणि खूप त्यांनी सगळ्यांना हसवलं. असा महिलांना प्लॅटफॉर्म कुठे भेटत नाही, पण दादाने आज त्यांना हसवून प्लॅटफॉर्म दिला आणि छानपैकी खेळ पैठणीचा रंगला, त्याबद्दल पण दादांचे खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि निलेश दादाचे पण खूप खूप आभार, कारण आमच्यासाठी निलेश दादा म्हणजे खूप आमचे लाडके दादा आहेत ते, पण महिलांसाठी त्यांनी खूप हे करतात, म्हणजे खूप प्रकारचे कार्यक्रम वगैरे ठेवतात. असंच दादाने आमच्यासाठी कार्यक्रम ठेवत राहू दे आणि सुशांत भाऊजींना बोलवत राहू दे, बस. धन्यवाद.
मटणाचे तुकडे चांदीच्या ताटात मटणाचे तुकडे, महेंद्रराव खूपच आहेत वाकडे.
पैठणीचा ह्याच्यामध्ये निलेश दादा देशमुख यांनी आम्हाला खूप म्हणजे सहकार्य केलं. त्याचबरोबर होम मिनिस्टरचे दादा प्रशांत दादा, त्यांनी आम्हाला एवढं हसवलं.
सुशांत दादा.
सॉरी, सुशांत दादा यांनी आम्हाला एवढं हसवलं की आम्हाला पोट भरून आलं. एवढं आम्ही तरी घरी कधी पण हसत नाही, पण खेळ एवढा पैठणीचा एवढा छान झाला की यांना आम्ही परत बोलवू अशी आमची सदिच्छा आहे. आणि निलेश भाऊंचं पण आम्हाला खूप खूप झालं, त्यांच्यामुळे आम्हाला स्टेज मिळाला, त्यांच्यामुळे आम्हाला डान्स पण मिळाला.
या या ताई, या. हा ताई, बोला.
वसई विरारचे माननीय श्री माजी नगरसेवक सभापती माननीय श्री निलेश दादा यांच्या आयोजित खेळ पैठणीचा आमच्या सुशांत भाऊजी होममिनिस्टर कार्यक्रम केला, त्याबद्दल आम्हाला खूप म्हणजे खूप अभिमान पण वाटला आणि खूप छान वाटलं आणि खूप त्यांनी सगळ्यांना हसवलं. असा महिलांना प्लॅटफॉर्म कुठे भेटत नाही, पण दादाने आज त्यांना हसवून प्लॅटफॉर्म दिला आणि छानपैकी खेळ पैठणीचा रंगला, त्याबद्दल पण दादांचे खूप खूप धन्यवाद आणि निलेश दादाचे पण खूप खूप आभार, कारण आमच्यासाठी निलेश दादा म्हणजे खूप आमचे लाडके दादा आहेत ते, पण महिलांसाठी त्यांनी खूप हे करतात, म्हणजे खूप प्रकारचे कार्यक्रम वगैरे ठेवतात. असंच दादाने आमच्यासाठी कार्यक्रम ठेवत राहू दे आणि सुशांत भाऊजींना बोलवत राहू दे, बस. धन्यवाद.
खेळ पैठणीचा आता सुशांत भाऊजीचा होममिनिस्टर आणि या सुंदरशा बहु विकास आघाडीच्या कोपरी वार्ड क्रमांक 2च्या आजच्या हळदी कुंकू समारंभानिमित्त खास या खेळ पैठणीचा आता सुशांत भाऊजीचा होममिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजक आहेत सत्यनारायण प्रतिष्ठान महिला व्हॉट्सअप ग्रुप, तसंच तीर्थराज फाउंडेशन व्हॉट्सअप ग्रुप आणि तीर्थराज अकॅडमी यांच्यासाठी जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. काहीच करायचं नाही, हातात तिघांनी टोपली धरायची फक्त एका हाताने आणि हात पुढे करायचा आहे. एका हाताने धरून एक हात खाली करायचा आहे, असा खाली म्हणजे दुसरा मोकळा हात खाली सोडायचा आहे. हॅलो, घ्या आपापली मुलं ताब्यात घ्या आणि जागेवर बसा पटकन. उद्या सकाळी दोघी भरपूर भांडा. ओके, पटकन बसून घ्या प्लीज. आता तुम्ही 5 जणी नीट ऐकून घ्या. तुमच्या जवळ एक टोपली आहे, त्याच्यामध्ये 3 स्ट्रॉ आहेत, असे 3 फुलं आहेत. ओके, आता सगळी तयारी मी तुम्हाला करून देणार आहे. त्यानंतर तुम्ही त्या टोपलीला हात लावायचा नाही. आता हात पुढे आहे. ओके, मी स्टार्ट म्हटलं की टोपली जवळ घ्यायची आहे, खाली हात सोडलेला आहे तो टोपलीला लावा, स्ट्रॉला लावा, म्हणजे दोन्ही हाताने तुम्ही ते पुढचा खेळ खेळायचा आहे. ओके, कसा खेळायचा आहे? मी स्टार्ट म्हटलं की तुम्हाला याच्यातून एक स्ट्रॉ घ्यायची आहे, दुसरं फुल घ्यायचंय, त्याला हे असं लावायचंय. खूप पटकन लागतं, काळजी करू नका. असं घट्ट लावायचंय का? कारण लावून झाल्यानंतर खाली टाकताना हे जर वेगळं झालं तर तुम्ही जाग्यावर आऊट आहे. काहीच करू नका, आधी ऐकून घ्या. ओके, तुम्ही जाग्यावर आऊट. परत स्ट्रॉ फूल घेऊन लावताना या दोन्हीपैकी काही पण जर एखादं खाली पडलं तरी पुन्हा तुम्ही आऊट. आऊट म्हणजे तुम्ही डायरेक्ट 5व्या क्रमांकावर, त्याच्यानंतर त्यांचे चुकले असेल ते 4थ्या क्रमांकावर. ओके, जर असं झालं तर. पण ज्या वहिनी पटकन या स्ट्रॉला फूल लावून झालं की पटकन खाली टाकायचं. कसं टाकायचं सांगतो तुम्हाला, हळूहळू सांगतोय. तुम्ही स्ट्रॉ घेतला, फूल घेतलं, याला लावलं. लावताना कलर कोणताही असू द्या, प्रॉब्लेम नाही. मराठी कळते ना? मी काय सांगतो कळतंय? फायनल आहे. ओके, लावून झालं की पटकन त्याला आपल्या पायाच्या जवळ खाली सोडायचं. ज्या वहिनी पटकन खाली तीन हे सोडतील, सोडून झाल्यानंतर हात वर करतील. नीट ऐका, तुमचं सोडून झालं पण तुम्ही हात वर नाही केला तर तुमचा नंबर निघणार नाही. म्हणजे तुमच्यामुळे दुसऱ्या वहिनीचा निघेल, कळलं? तुम्ही लेट केल्यामुळे. असं आपण बघणार आहे. ज्या वहिनी पटकन करतील त्यांचा पहिला क्रमांक, त्यानंतर करतील त्यांचा दुसरा, असे 5 क्रमांक असतील. ओके, कसं खेळायचं आणि कशा आउट होणार हे तुम्हाला हात समोरच धरायचा आहे. ओके, तुम्ही काहीच करायचं नाही, सोडा, आधी मी करू होतं. ओके, हा, कारण कसं आहे, मी इथे आधी तयारी करून देणार, त्याच्यानंतर तुम्ही टोपलीला हात लावायचा नाही, काही करायचं नाही, जसं दिलंय तसं ठेवायचं. कारण काय होतं, थोडा वेळ का घेतला, नंतर वहिनी म्हणतात तिनं असं केलं होतं आणि हिनं असं केलं होतं, त्याच्यामुळे आपण अगोदर तयारी करून देतो. बर, सगळ्यात महत्वाचं तुम्हाला कसं खेळायचंय हे समजलंय? मोठ्याने बोला की आता फायनल आहे. कसं खेळायचंय समजलं का? हो, कुणाला काही अडचण नाही. 3 स्ट्रॉला लावून खाली टाकून झाले की पटकन हात वर करायचा. त्यांचा हात पटकन वर असेल पण खाली 3 टाकलेले पाहिजे. ओके, त्यांचा पहिला क्रमांक जसं जसं असेल तसे तसे खाली खाली क्रमांक जातील. आता व्हिडिओ आपण या ठिकाणी ठेवणार आहे, बघूया. समोर बघायचंय, माझ्याकडे कुणीही बघू नका. रेडी, जोरदार टाळी झाली पाहिजे, फायनल आहे. बघतोय आपण खेळ पैठणीचा आता सुशांत भाऊजीचा होममिनिस्टर. रेडी, स्टार्ट म्हटल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात वापरायला संधी आहे. ओके, टोपली जवळ घेतली तरी चालेल. अजून काय प्रश्न नाहीये. स्टार्ट. पटकन घ्यायचं, चटकन लावायचं. बघूया कोणत्या वेळी पटपट लावणार, चटकन लावणार. बघूया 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 बघूया. अरे अरे अरे, पलीकडच्या वहिनीचा 1 नंबर, नाव लिहून घ्यायचं आहे. स्क्वेअर वर 1 नंबर, 2 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर. तुम्ही 5 आहे, काळजी करू नका. ओके, आता मी सांगतो. स्नेहल वहिनी 1 नंबर. तुमचा.